ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. धारणी तालुक्यातील बारू गावातील सिंचन विभागाच्या तलावाची भिंत फुटल्यामुळे मोठ्या स्वरूपात पाण्याचा विसर्ग सुरू झाला असल्याने या पाण्यामुळे बारू बीजू धावडी हा मुख्य रस्ता पाण्याखाली गेला असून वाहतूक पूर्णपणे बंद झाली आहे. खबरदारी म्हणून घटनास्थळी मोक्यावर पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. या दुर्घटनेमुळे बारू बीजू धावडी ढाकणा आकोट व परतवाडा मार्गावरील संपर्क पूर्णपणे खंडित झाला आहे. समोरील गावात जाणारे शासकीय कर्मचारी, अधिकारी, शिक्षक व विद्यार्थी रस्ता पाण्याखाली गेल्याने पोहोचू शकले नाहीत. त्यामुळे समाजजीवन विस्कळीत झाले असून ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण आहे. दरम्यान धारणीचे उपविभागीय अधिकारी श्री सिद्धार्थ शुक्ला यांनी घटनास्थळी पाहणी करून सिंचन विभागाला तातडीच्या उपाययोजना करण्याचे आदेश दिले. तर तहसीलदार प्रदीप शेवाळे यांनी ग्राम महसूल अधिकारी, ग्रामसेवक व कृषी सहाय्यकांना शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या आहेत. सदर तलावाची क्षमता सत्तर टी एम सी असून तो एकोणीसशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरमध्ये बांधण्यात आला होता. त्याची दुरुस्ती दोन हजार तेरा चौदामध्ये करण्यात आल्याचे सिंचन विभागाचे अधिकारी लिंगायत यांनी सांगितले. त्यांनी स्पष्ट केले की पालकमंत्र्यांच्या बैठकीत या तलावाच्या दुरुस्तीसाठी प्रस्ताव ठेवण्यात आला होता. काल सायंकाळी सुमारे पाच वाजता अधिकारी व कर्मचारी तलावाची पाहणी करून परतले असता तो पूर्णपणे व्यवस्थित होता. मात्र मंगळवारी सकाळी अचानक भिंत फुटल्याने मोठ्या प्रमाणात पाणी बाहेर पडले. सिंचन विभागाने सांगितले की पाणी थांबवण्यासाठी तातडीने उपाययोजना सुरू आहेत. तरी देखील पाण्याचा विसर्ग वाढल्याने शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. आधीच अतिवृष्टीने त्रस्त शेतकरी या दुर्घटनेमुळे पूर्णपणे हवालदिल झाले आहेत. बारूगावचे रहिवासी हिरालाल मावसकर यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत सांगितले की सिंचन विभागाला कालपासूनच या तलावाच्या धोक्याची कल्पना होती. त्यांनी वेळीच उपाययोजना केली असती तर इतक्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले नसते. ही ही सर्वस्वी सिंचन विभागाच्या निष्काळजीपणाची देण आहे. या घटनेमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून ग्रामस्थांनी सरकारकडे तातडीने मदत जाहीर करण्याची मागणी केली आहे. मयुरी बारी, ULAT TAPASANI news, Amravati.